नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, समोरील जी बैलजोडी पाहत आहे, एकदम क्वालिटीची बैलजोड आहे. काल जे आम्ही बैलजोड खरेदी करण्यासाठी गेलो होतो, बाबुराव कवठेकर व मी, तर काल आम्ही 2-3 जोड्या पाहितल्या. एक जोडीचा आमचा काय सौदा झाला नाही. खास जी जोडी बघायला गेलो त्याच जोडीचा सौदा झाला नाही. त्या जोडीचा देखील आपण व्हिडिओ टाकूया, परंतु काही अडचणी 1-2 दिवसांनी व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण ती जोडी जी आहे मित्रांनो खूप किमतीची आहे, महाग आहे, मोठ्या किमतीची बैलजोड आहे ती. ही जी बैलजोड पाहताय मित्रांनो, ही आपण काल खरेदी केलेली आहे बाबुराव कवठेकर यांनी. आणि बैल इतके चांगले आहेत मित्रांनो, बाया माणसाला मारत नाहीत, काय नाही, गरीब बिलं येतं, गॅरंटीची बिलं येतं. आणि बैल नेमके जुळक म्हणता येईल किंवा कडदात म्हणता येईल यांना मित्रांनो. एकदम खात्रीशीर बैलजोड आहे. फिटिंग वगैरे पाहताय तुम्ही. आणि टायरचे बैल आहेत मित्रांनो हे. पट्टा पाडल्यानंतर हे रेणापूरला बैल गेले होते विक्री होऊन साळेगाव बाजारामधून आपल्या. पट्टा पडल्याच्या नंतर ही विक्री <clears throat> म्हणजे त्या मालकाने खरेदी केलेली होती. आणि हे बैल आता डबल आपल्याकडेच आलेले आहेत. जमलं तर आज बैल आणायला जाणार आहेत आम्ही. मग उद्या हिरापूर बाजारामध्ये तुम्हाला ही बैलजोड अवेलेबल होऊन जाईल. अन्यथा बाबुराव कवठेकरचा मी स्क्रीनवर नंबर टाकत आहे. बाबुराव कवठेकरला तुम्ही फोन करून किमतीविषयी विचारू शकता. वरती माझा नंबर चालू आहे चॅनलचा, तुम्ही मला देखील कॉन्टॅक्ट करू शकता व बाबुराव कवठेकर यांना देखील कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलांची माहिती व सर्व काही विचारू शकता. यांचे फोटो जे आहेत मित्रांनो, संपूर्ण फोटो आपल्या फेसबुक पेजवर अपलोड केलेले आहेत. यांचे 8-10 जे फोटो आहेत, संपूर्ण फोटो फेसबुक पेजला अपलोड केलेले आहेत. ज्याला कोणाला हे फोटो पाहिजे असतील त्यांनी फेसबुक पेजवरून फोटो डाउनलोड करून घ्या, कारण प्रत्येकाला फोटो पाठवणं शक्य होत नाही. त्यामुळं जर कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या फेसबुक पेजवरून फोटो डाउनलोड करून घेऊ शकता. पाहताय मित्रांनो, दात बघतेत बाबूराव. आणि दुसरी जोडी बी लय क्वालिटीची आहे मित्रांनो. ही जोडी जशी या जोडीला उचलून ती जोड आहे आणि क्वालिटीला बी यांच्यापेक्षा जबर आहे. ताकद तर बस विचारायचंच काम नाही, लय ताकद आहे त्यांच्या अंगावर बी. पाहताय मित्रांनो फिटिंग वगैरे बैलांची, एकदम क्वालिटीचे बैल आहे इथं. जर कोणाला खरेदी करायचं असेल नक्कीच तुम्ही बाबुराव कवठेकर यांना कॉन्टॅक्ट करू शकता व मला देखील कॉन्टॅक्ट करू शकता.
पाहताय मित्रांनो बैलजोड. बाया माणसं कुणीही धरते त्यांच्या तिथं आम्हाला धरून वगैरे दाखवली त्यांनी बाया माणसाने, पण माझा मोबाईल स्विच ऑफ पडल्यामुळं पुढची रेकॉर्डिंग करता आली नाही आपल्याला जास्तची. आणि मित्रांनो, बैलाचा बैलगाडीला देखील सिटीमधला व्हिडिओ हे बघा. बैल बुजत नाहीत, भेत नाहीत, काहीच नाही, एकदम गाड्यामध्ये चालते. त्यामुळे बैल हे पक्के चाललेले आहेत टायरला. ते आपल्याला तर माहिती नाही, पण तुम्हाला देखील सांगतो मी, टायरला चाललेले बैल आहेत, काहीच अडचण नाही, बिंदास खरेदी करा.